हाय हॅलो नमस्कार, मी गणेश, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर आज संडे आहे आणि थोडासा वेळ भेटलेला आहे मित्रांनो. तर मग यांच्यासाठी एक छान असा खुराक बनवलेला आहे मी. तर मित्रांनो, आपण गिरणीवरून पीठ आणलं होतं, जे मिक्स पीठ असतं. मग त्यामध्ये गहू असतो, ज्वारी असते, एखाद वेळेस हरभऱ्याची डाळ वगैरे असते, बाजरी पण असू शकते. तर हे पीठ मिक्स केलेलं असतं, म्हणजे मिक्स असतं. तर ते पीठ 15 रुपये किलोनी मला मिळालं, तर ते आणलं होतं. आणि घरी थोडंसं सुकटीचा पावडर पण आपण करून ठेवलं होतं, तर ते पावडर पण आपण त्यामध्ये मिक्स केलेलं आहे मित्रांनो. आणि दुसरं औषध पण आपण टाकलं त्यामध्ये, मल्टीस्टार, म्हणजे मल्टीव्हिटॅमिनचं मल्टीस्टार आपल्याकडे होतं, तर ते आपण टाकून असं घट्ट मळून घेतलेलं आहे मित्रांनो. आणि ह्यांचं फीड पण इकडे संपलेलं आहे, त्यासाठी मग ह्यांना आपण फीड देतो आहे. आणि हा खूप तल्लक कोंबडा आहे मित्रांनो, हा दुसरा कोंबडा. आणि असे 4 कोंबडे आहेत आपल्या घरचे, जे की विक्रीसाठी आहेत. आणि त्यातला गळाकाटूचा हे 3 मित्रांनो, हे 2 आणि समोरचा एक आत्ताचा होता तो 3 असे, आणि हा एक चौथा. तर जो आहे हा गळाकाटू आहे ना, तो बुक झालेला आहे. आपले ओमकार कोळीदादा जे आहेत, ज्यांना आपण निजामच्या 2 कोंबड्या दिल्या होत्या सुंदर मोठ्या, तर त्यांनीच या कोंबड्याला बुक केले आणि ह्या कोंबडीला बुक केले मित्रांनो. तर ही कोंबडी आणि तो कोंबडा ते घेणार आहेत मुंबईला, ठाणे ईस्टला जाणार आहे मित्रांनो. तर हे जातीलच लवकरात लवकर. आणि ज्ञानेश सावंत साहेबांचा एक कोंबडा आहे, त्यांना पण तो कोंबडा रिटर्न द्यायचा आहे मित्रांनो. तर मग आपल्याकडे राहतात 2 कोंबडे रेड कलरचे, जो की थोडासा लंगडत होता, मारामारी करतोय बऱ्यापैकी, त्यामुळे पायाला काहीतरी इंजुरी झाली असेल त्याच्या. आणि एक मल्टी कलरचा मित्रांनो. तर ते 3 पक्षी विक्रीसाठी उपलब्ध आहेत, जर कोणाला हवे असतील तर नक्की सांगा, देणार आहे. मेटिंग करतायत, बाग पण देत आहेत. आणि आता त्यांचं वय झालेलं आहे, 6 महिने जस्ट कंप्लीट झालेले आहेत मित्रांनो त्या पक्ष्यांना. तर तुम्ही घेऊ शकता. आणि ह्या ज्ञानेश सावंत सरांचा मोठा कोंबडा मस्त एकदम वजनदार भारदस्त आहे मित्रांनो, मेटिंग पण छान करतो. आणि ही आपल्या घरची पॅरेंटल ब्रीड मदर स्टॉकची कोंबडी. तर ही सध्या अंड्यांवरती आहे, अंडी पण घालत आहे मित्रांनो. एकदा खूड झाली होती, परत तिला बसवलो नाही, त्यामुळे मग 8-10 दिवस बसली आणि लगेचच फिरायला लागली लगेच. आणि मग अंडी वगैरे घालत आहे मित्रांनो. आणि हाच कोंबडा तिला क्रॉस करतोय. आणि मग कधी कधी इनब्रिडिंग पण होते. हे जे आपले 4 पिल्लं आहेत ना, ते ह्याच कोंबडीची पिल्लं आहेत, पण आता ते मोठे झालेत आणि मग ते पण ह्या कोंबडीसोबत मेटिंग वगैरे करतात मित्रांनो. तर इनब्रिडिंग वगैरे होत आहे सध्या, पण तरी ठीक आहे, आपण काढतोय कधीतरी पिल्लं अंड्यांमधून. सध्या आपल्याकडे 3 कोंबड्या पण अंड्यांवरती बसवलेल्या आहेत, त्यांची पण पिल्लं निघणार आहेत. आणि ही जी कोंबडी दिसत ना मित्रांनो, कोंबड्याच्याच बाजूची, तर त्या कोंबडीची पिल्लं आपण काढून घेतली. तिने ना 10 पिल्लं मारली मित्रांनो, चोचीने स्वतःच मारून मारून त्यांचं रक्त काढायची आणि पिल्ले मारायची. त्यामुळे मग जवळकर सरांना सांगितलं होतं, तुम्ही घेता का पिल्लं? तर मग ते सरांनी बोलले होते की घरचे कधी कोंबडी खूड असेल तर तिच्याखाली लावा, जर ॲक्सेप्ट करत असेल तर ठीक, नसेल तर मी घेतो. मग तसंच केलं आणि एका कोंबडीने ॲक्सेप्ट केलं मित्रांनो, जे की त्यांची रिअल आई पण होती. तर आता ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. Thank you.